हॅलो, नमस्कार. मी sadhanakaspate महानूर तुम्हा सगळ्यांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करतेय. दोन हजार तेवीस संपत आलेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये मी अनेक पुस्तकं वाचली आहेत. त्यातील मोजक्या पुस्तकांचे मी आज quick review करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही reghotyaa चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मुली वाढविताना डॉक्टर विजया वाड यांनी लिहिलेलं हे पुस्तक आई आणि मुलीच्या नात्याला समृद्ध करणारं आणि एका वेगळ्या उंचीवर नेणारं असं आहे. आजच्या काळामध्ये आपल्या मुलींना योग्य रीतीने कसं वाढवायचं याचं मार्गदर्शन या पुस्तकात केलेलं आहे. लेखिका अरुणा सबाने लिखित ते आठ दिवस. ठरवून ट्रिपला तर सगळेच जातात, परंतु कधीतरी अनोळखी ठिकाणी अनप्लॅन्ड पद्धतीने ट्रिप नक्कीच करायला हवी, कारण त्यातून जे अनुभव येतात त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं आणि आपलं आयुष्य समृद्ध होतं. आणि हाच त्यांचा अनुभव त्यांनी या पुस्तकात मांडलेला आहे. लेखिकेने आठ दिवसाची महाराष्ट्रातील अनोळखी गावांमध्ये ट्रिप केली आणि बसने प्रवास केला. त्यातून त्यांना एक स्त्री म्हणून, लेखिका म्हणून, माणूस म्हणून जे जे अनुभव आले ते त्यांनी याच्यामध्ये मांडलेले आहेत. ताराबाई शिंदे लिखित स्त्री पुरुष तुलना या पुस्तकाचं कौतुक स्वतः महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. ज्या काळात स्त्रियांना शिक्षणाची मुभा नव्हती त्या काळात एखाद्या स्त्रीने इतके आधुनिक विचार ठेवणं आणि पुरुषी मानसिकता, वाईट चालीरीती, रूढी परंपरा यांच्या विरोधात एक वैचारिक बंड पुकारणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे पुस्तक म्हणजे समाजातील स्त्री पुरुष यांच्यातील असमानता दाखवणारा आरसा आहे. लेखिका संगीता बर्वे लिखित पियूची वही साहित्य अकादमीचा बाल साहित्य पुरस्कार या पुस्तकाला मिळालेला आहे. लहान मुलांसाठी आणि पालकांसाठी हे पुस्तक म्हणजे एक पर्वणी आहे, कारण लेखिका संगीता बर्वे यांनी अशी कल्पना केलेली आहे की त्या स्वतः त्यांची मुलगी पियू आहेत आणि ती रोज रोजनिशी लिहिते. त्या रोजनिशीचा संग्रह म्हणजे हे पुस्तक आहे. लहान मुलांना रोजनिशीचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं हे पुस्तक आहे, ज्याचा उपयोग मुलांचं व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी होऊ शकतो. लेखक अरविंद जगताप लिखित पत्रास कारण की झी मराठीवरील प्रसिद्ध कार्यक्रम चला हवा येऊ द्यामध्ये जी पत्र वाचली जायची त्या पत्रांचा संग्रह म्हणजे हे पुस्तक आहे. मानवी आयुष्य, नाते, समाज आणि राजकारण या सर्वांची एकत्रित सांगड घालणारी पत्रे या पुस्तकात आहेत. लेखिका मृणाल कुलकर्णी लिखित मेकअप उतरवल्यावर. एका ऍक्टरचं आयुष्य हे नेहमी ऍक्शन आणि कटच्या मध्ये असतं. शूटिंग संपलं, पॅकअप झालं आणि चेहऱ्यावरचा मेकअप उतरवला की तो ऍक्टर फक्त माणूस म्हणून शिल्लक असतो.
तर त्यावेळी मृणाल कुलकर्णी यांना एक माणूस म्हणून जे काही अनुभव आले ते अनुभव त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून मांडलेले आहेत. कवयित्री प्रतिभा सराफ लिखित उमलावे आतुनी. कधी सूर्याकडे बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की सूर्य हा आपल्या स्वतःची प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन उगवतो आणि साऱ्या सृष्टीला प्रकाशमान करतो. माणसाने आतून उमलावं बहरावं हे सांगणारा हा काव्यसंग्रह आहे. या काव्यसंग्रहामध्ये जितक्याही कविता आहेत त्या स्त्रियांच्या अंतरंगांचा शोध घेणाऱ्या कविता आहेत. निसर्गप्रेमी किरण पुरंदरे लिखित पक्षी आपले सख्खे शेजारी. आजच्या कॉन्क्रीट होत चाललेल्या जगात निसर्ग हरवत चाललेला आहे आणि त्याच सोबत पशुपक्षीही. म्हणून माणसाने पक्ष्यांच्या वृद्धीसाठी नेमकं काय करायला हवं हे सांगणारं हे पुस्तक आहे. पक्ष्यांचं विश्व त्यांनी यात उलगडून सांगितलेलं आहे. पक्षी म्हणजे काय, त्यांच्या जमाती किती आहेत, त्यांचं मानवी आयुष्याशी असलेलं नातं काय आहे, त्यांचा निसर्गामधला एक्झॅक्टली रोल काय आहे, या सर्व गोष्टी या पुस्तकातून छान पद्धतीने सांगण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाची पक्षी क्षेत्रे हे पुस्तक महाराष्ट्र शासनाचं आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये कोणते पक्षी किती प्रमाणात आणि कधी आढळतात याची सविस्तर माहिती या पुस्तकातून देण्यात आलेली आहे. शिवाय पक्ष्यांची घटत आलेली संख्या आणि त्या संख्या वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने काय उपाय केलेले आहेत, कोणत्या योजना राबवलेल्या आहेत याबद्दलही यात थोडक्यात माहिती देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला फिरण्याची आवड असेल आणि पक्षी निरीक्षणाची आवड असेल तर तुमच्यासाठी हे पुस्तक परफेक्ट आहे. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यांनी मनाच्या धुंदीत लहरीत येना, अशा एकाहून एक उत्तम अशा ऐंशी लावण्यांचा संग्रह म्हणजे शांताबाई शेळके लिखित रेशीम रेघा. मी आजवर अनेक पुस्तकं वाचली, पण लावणी संग्रह मी आजवर वाचला नव्हता. पहिला एकमेव वाचलेला लावणी संग्रह हाच आहे. महाराष्ट्राची लोकपरंपरा लावणी, या लावणी प्रकाराला जपणारं आणि त्या लावण्यांचा संग्रह असणारं हे पुस्तक मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने आवर्जून वाचायलाच हवं. पुरुष मला समजलेला. आपल्या समाजातील प्रतिष्ठित, यशस्वी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील नऊ स्त्रियांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी अनुभवलेले आणि त्यांना समजलेले पुरुष यांवर वेगवेगळे लेख लिहिलेले आहेत आणि त्या लेखांचा संग्रह म्हणजे हे पुस्तक आहे. एखादा पुरुष जसा आहे तसा का आहे हे समजून घ्यायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. मीरा बोरवणकर लिखित माझ्या आयुष्याची पानं. आपल्या आयुष्यात स्वप्न साकार करू इच्छिणाऱ्या आणि आयुष्य समृद्ध पद्धतीने जगू इच्छिणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने हे पुस्तक वाचायलाच हवं. खास करून स्त्रियांनी तर नक्कीच वाचायला हवं. मीरा बोरवणकर ह्या I P S होत्या आणि त्यांच्या करिअरमध्ये त्यांना जे काही आव्हानं आली, जी संकट आली, त्यांना त्या कशा सामोरे गेल्या आणि त्यातून त्या काय शिकल्या, त्यांचं पर्सनल लाईफ आणि करिअर लाईफ त्यांनी कसं बॅलन्स केलं याबद्दल खूप छान याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. कविता राव लिखित लेडी डॉक्टर्स.
सामाजिक विरोध, पुरुषी मानसिकता, वाईट चालीरीती, रूढी परंपरा या प्रत्येक गोष्टीला छेद देत स्वतःच्या जिद्दीने, हिमतीने डॉक्टर झालेल्या भारतातील पहिल्या सहा डॉक्टर स्त्रियांची प्रेरणादायी कथा या पुस्तकात मांडण्यात आलेली आहे. इतिहासात घडून गेलेल्या साक्षीदार आणि पुरावे नष्ट झालेल्या काळात रिसर्च करून भारतीय वैद्यकशास्त्रातील पहिल्या सहा स्त्रियांच्या अज्ञात कथा जगासमोर मांडण्याचं काम कविता राव यांनी अतिशय छान पद्धतीनं केलेलं आहे. उराशी स्वप्न बाळगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने हे पुस्तक वाचायलाच हवं. लेखक मनोज अंबिके लिखित कानमंत्र आई बाबांसाठी. आपल्या मुलांनी कसं असायला हवं तसंच आई वडिलांनी स्वतः आधी बनायला हवं हे सांगणारं पुस्तक. आपल्या मुलांना योग्य रीतीने कसं वाढवायचं याचं मार्गदर्शन त्यांनी या पुस्तकात केलेलं आहे. पालकांनी आपल्या मुलांना समजून कसं घ्यायचं, त्यांच्यावर योग्य संस्कार कसे करायचे, त्यासाठी सोप्या पद्धती कुठल्या आहेत याविषयी सविस्तर माहिती या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळेल. रुजुता दिवेकर लिखित Don't lose your mind lose your weight या पुस्तकामध्ये तुम्हाला योग्य रीतीने वजन कसं कमी करायचं याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या भारतीय वातावरणानुसार आपल्या बॉडीसाठी योग्य आहार कोणता आहे, तो घेण्याची पद्धत कुठली योग्य आहे आणि घेण्याची योग्य वेळ काय आहे याविषयी खूप छान सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की वजन कमी करणं म्हणजे फक्त चरबी कमी करणं नसून किंवा वजन काट्यावरचा फक्त आकडा कमी करणं नसून ते वजन कमी केल्यानंतर तुम्हाला आतून लाईट फील व्हायला हवं आणि पॉझिटिव्ह फील व्हायला हवं, तुम्हाला स्वतःशी कनेक्टेड फील व्हायला हवं, हे महत्वाचं आहे. लेखिका नीरजा लिखित पावसात सूर्य शोधणारी माणसं या पुस्तकामध्ये संकटाच्या पावसात अडकलेल्या स्त्रिया आहेत, ज्या त्यातून बाहेर पडण्यासाठी मदतीच्या हाताचा सूर्य शोधत आहेत. या पुस्तकातील कथा ह्या स्त्री केंद्री आहेत. प्रत्येक कथेमधून स्त्रीच्या अंतरंगाचा वेध घेण्यात आलेला आहे आणि लेखिकेने अतिशय काळाच्या पुढचं लिखाण या पुस्तकामध्ये केलेलं आहे. रायन हॉलिडे लिखित डिसिप्लिन is the destiny. तेच लोक यशस्वी होतात जे डिसिप्लिन असतात, शिस्तप्रिय असतात. पण शिस्त कोणाला लागते तर ज्या व्यक्तीचं स्वतःवर, स्वतःच्या मनावर नियंत्रण असतं असेच लोक शिस्तप्रिय बनतात. नशिबाच्या जोरावर मिळालेले यश हे नेहमी तात्पुरतं असतं. त्यामुळे जर लॉंग टर्म मध्ये यशस्वी व्हायचं असेल तर माणसाने डिसिप्लिन आयुष्य जगायला हवं आणि ते कसं जगता येईल याची स्टेप बाय स्टेप माहिती या पुस्तकात देण्यात आलेली आहे. गजेंद्र अहिरे लिखित स्टोरी टेलर. चित्रपटसृष्टीतील प्रचलित असे लेखक आणि दिग्दर्शक गजेंद्र अहिरे यांच्या आजवरच्या चित्रपटसृष्टीतील प्रवासावरच्या अनुभवावर आधारित हे पुस्तक आहे. मागच्या वीस वर्षामध्ये त्यांनी एकूण साठ चित्रपटांची निर्मिती केलेली आहे आणि त्यातील निवडक बारा चित्रपटांच्या निर्मितीची कथा त्यांनी या पुस्तकातून मांडलेली आहे. चित्रपट रसिक, विद्यार्थी आणि साहित्यिक लोकांना हे पुस्तक खूप आवडेल.
अच्युत गोडबोले आणि अमृता देशपांडे लिखित डिप्रेशन. आजच्या सोशल मीडियाच्या काळात आणि सेल्फ सेंट्रिक काळामध्ये लोक हे अनेक वेगवेगळ्या मानसिक आजारांनी ग्रासलेले आहेत. त्यामध्ये डिप्रेशन हा आजार खूप मोठ्या संख्येने वाढत आहे आणि बळावत आहे. पण डिप्रेशन म्हणजे काय, त्याची लक्षणं कुठली आहेत, त्याची योग्य उदाहरणं काय आहेत, त्यातून बाहेर कसं पडायचं, त्यावर नेमके उपाय काय आहेत, कोणाशी संपर्क करायचा, या सगळ्या गोष्टीबद्दल अतिशय सखोल माहिती आणि मार्गदर्शन या पुस्तकात करण्यात आलेलं आहे. आपल्या मनात चाललेल्या विचारांचा गोंधळ समजून घ्यायचा असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. प्रेरणादायक एकशे एक कथा. जर तुम्हीही त्यापैकी असाल की ज्यांना वाचनाची खूप आवड आहे पण वाचनासाठी वेळ नसतो, मोठमोठी पुस्तकं वाचणं शक्य होत नाही, तर त्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचायला हवं. एकशे एक कथा आहेत, परंतु प्रत्येक कथा ही अत्यंत छोटी आहे. एक ते दीड पानाची कथा या पुस्तकामध्ये आहे, जी अवघ्या पाच ते दहा मिनिटात वाचून होते. प्रत्येक कथा ही खूप प्रेरणादायी आहे आणि प्रत्येक कथेतून एक खूप छान संदेश दिलेला आहे. जर यातल्या कथा वाचून तुम्ही दिवसाला सुरुवात केली तर तुमचा दिवस नक्कीच छान जाईल. आज सोशल मीडियाच्या काळात आपण अनेक मेकअपचे ट्युटोरियल्स आणि व्हिडिओज बघत असतो, परंतु एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये अंध आणि अपंग मुलींना डोळ्यावर पट्टी बांधून आयब्रोज आणि मेकअप कसा करायचा हे शिकवण्याचं धाडस करणाऱ्या गुजरातच्या उर्वशी दवे लिखित ब्युटी रेसिप्स हे पुस्तक. हे पुस्तक अभ्यासक्रमासाठी समाविष्ट असलेलं पुस्तक आहे. स्वतःचं पार्लर सुरू करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला ज्या ज्या गोष्टी यायला हव्यात त्या प्रत्येक गोष्टीबद्दलचं सखोल मार्गदर्शन या पुस्तकात केलेलं आहे. प्रॅक्टिकल टिप्सही देण्यात आलेले आहेत. लेखिका सुधा मूर्ती लिखित आजी आजोबांच्या पोतडीतल्या गोष्टी. एक काळ होता जेव्हा आजी आजोबा आपल्या नातवांना रोज रात्री अंगणात बसून गोष्टी सांगायचे, पण आता तो काळ मागे पडलेला आहे. पण कोरोनाच्या निमित्ताने साऱ्या जगासोबत घरात अडकलेल्या एका आजी आजोबा आणि त्यांच्या नातवंडांची गोष्ट या पुस्तकामध्ये आहे. त्यातील आजी आजोबा आपल्या नातवंडांना रोज वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. त्या गोष्टी अतिशय कल्पनेने ओतप्रोत भरलेल्या, रोमांचकारी, मुलांना खिळवून ठेवणाऱ्या अशा गोष्टी आहेत आणि प्रत्येक गोष्टीच्या शेवटी मुलांसाठी एक छान असा संदेश देण्यात आलेला आहे. पंडित सुरेश सामंत लिखित तबला गाईड. महाराष्ट्रामध्ये संगीत आणि तबला वादन याविषयी खूप कमी पुस्तके उपलब्ध आहेत, त्यामुळे या पुस्तकाचं महत्त्व हे खूप विशेष आहे. कारण यामध्ये तबला तबला वादनाची निर्मिती कशी झाली, त्याचा इतिहास काय आहे, संगीत संगीत घराणे, त्यांचा पूर्ण इतिहास, भारतातील इतर चर्मवाद्य यांविषयी खूप सखोल माहिती यात देण्यात आलेली आहे. संगीत शिकणारे विद्यार्थी असतील किंवा तबला वादनाची आवड असणारे व्यक्ती असतील, त्या सर्वांना हे पुस्तक खूप उपयुक्त ठरेल. या पुस्तकामध्ये तबला वाद्याची निर्मिती कशी झाली याची एक अतिशय रोमांचकारी गोष्ट सांगण्यात आलेली आहे. ती गोष्ट मला खूप आवडली. मला वाटतं की प्रत्येक वाचकाला ती खूप आवडेल. डॉक्टर अरविंद बावडेकर लिखित कॅन्सर माझा सांगाती.
कॅन्सर पेशंटला ट्रीट करणाऱ्या डॉक्टरलाच जेव्हा कॅन्सर होतो तेव्हा काय होतं हे सांगणारं हे पुस्तक आहे. शेवटी डॉक्टरही माणूस असतो आणि प्रत्येक माणसाला मरणाची भीतीही असतेच. मरणाला जवळून स्पर्श करून परत येणाऱ्या डॉक्टरांची कथा या पुस्तकात आहे आणि ती कथा शिकवून जाते. इच्छा असेल तर माणूस काहीही करू शकतो हा संदेश या पुस्तकातून देण्यात आलेला. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वाचकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप छान जावो, आनंदाचं जावो आणि भरभराटीचं जावो. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.